गुड मॉर्निंग मंडळी. उठलो दोघं पण आणि बघा कसं आहे, फोनवर आहेत दोघं पण, फोनवर एडिटिंग करतोय.
एडिटिंग करतोय.
सो मंडळी, आता नाश्ता अनिकेत बनवणार आहे.
नाश्ता मी बनवणार आहे पोहे,
ये सुट्टी आहे आज.
इंदोरी पोहे.
तर चला, अजून काही खाल्लं नाही, पेटपूजा. तो आता फ्रेशन अप होऊन नंतर सगळं आरामात तयार.
Six and a half hours later.
मंडळी, आता चाललोय मच्छी आणायला अनिकेत आणि मी. त्यामुळे अनिकेतला खायचंय मोमोज. आता मोमोज खायला आले पनवेलला.
येस,
आता मोमोज खाऊन
पनीर स्टीम मोमोज मला जाम आवडतात मोमोज. आणि चटणी ही मस्त लागते.
मस्त चालली इकडे नमाज, त्याच्यामुळे आवाज येतोय. आता खातो आम्ही आणि खाऊन निघतो. मच्छी आणायला जायचंय. चला, मच्छी पण मोमोज पण मजा आहे.
आता आलो आता इकडे मार्केटमध्ये. तो संध्याकाळीच आलोय भरपूर दिवसांनी, मला सकाळीच होतो मोस्ट ऑफ the time. हे तिकडे आतमध्ये बसतात या साईडला. इकडे सगळे फ्रेश मच्छी आहे. आम्हाला प्रॉन्स पण घ्यायचे आणि बोंबील पण बघतोय आम्ही. हे बघा, एवढी आहे प्रॉन्स इकडे. टायगर प्रॉन्स पण भेटतील इकडे तुम्हाला. मस्त वाटतं मार्केट एकदम. आणि या साईडला आमची नेहमीची मावशी बसते तिकडे. मावशीकडे जाऊया. अरे ही बघा आमची मावशी इकडे.
हलवा आहे बघ तिच्याकडे.
मावशी कशा आहेत?
हा या.
बरे आहेत ना?
हलवा कशी आहे?
हो, बरे. आलेच नाही तुम्ही. मला ए मला पैसे ए मला ए, पैसे नको.
आलेच नाही तुम्ही. पैसे
बाबा वडल.
काय घ्यायचंय तुला?
मला हलवा दिसतोय, बघूया.
हलवा फिश बघूया मावशी काय देत आहेत.
ए, हलवा कसा आहे? फ्रेश आहे? कशी जोडी लावली?
तुला दुसरं का
कशी जोडी लावली आहे सांग. अजून एक पीस लाव.
दुसरं ते दे नाही.
तीन लावशील असे?
आणि तिकडे आतमध्ये पण आहे, तुम्हाला दिसतंय तिथे लाईट.
काय निघतो डोकं जाणार, मी डोकं
तिकडे आतमध्ये पण फिश वाले बसतात सगळे, खेकडे वगैरे सगळे भेटतात तिकडे.
कापल्यावर बघ हा.
हे नसल्यावर चांगला तू काय.
हो, अंदाजा बनवलेला मी खाईन.
<laughs> एक
बर चालेल.
उद्या नको आणू, उद्या सोमवार आहे आमचा.
काय नको आणू?
आम्ही आजच संपवणार आहे संडेला.
असं आहे काय?
हा
आले ना एक किती याला.
दोनशेला दोन लाव
आलो नाही, आलो आम्ही बाहेर होतो, बाहेर होतो ना आम्ही, इकडे नव्हतोच पनवेलला.
काय
हे घे चल,
मच्छीचा भाव चाललाय माधुरीचा.
माझी खरेदी कमी आहे.
तुझ्याकडे मच्छी.
मग म्हणून काय झालं, आज जाऊ
आता झाली संध्याकाळ. हा चल, परवा तर ती जुनी होणार.
नाही तीनशे ते कशी मी मोतील भाव घेते.
नाही नाही
कोलबी येतं आता, कोलबी घेते माधुरी.
त्यातली नाही, ती लाल होती बघ,
ती समुद्राची असते बाई.
तीच पाहिजे होती मला.
नाही, या टायमाला ती सकाळी असते.
कोळंबी घ्यायची, किती घ्यायची?
ती लालवाली पाहिजे होती.
लालवाली हे आपल्याला फ्राय करायचे
त्याचा रस्ता छान.
असं तुम्ही फराय हे बघ, फराय करायचं असं पूर्ण साफ करायचं नाही.
भाई. कोळंबी पण घ्यायची, पण लाल लाल पाहिजे माधुरीला, लाल नाही आहे मार्केटलाच नाही का कुठेच नाही?
थोडं कुठे नाही मिळली तर ठीक, पण या टायमाला बहुतेक नसते.
अच्छा अच्छा.
तुम्ही किती दिवस हो?
खाल्लीच नाही मच्छी. इथे नव्हतो ग, मम्मीकडे गेली होती.
हा बोललो ना आता. दस कुठलं माहेर आहे?
बघा इथे बारीक कापलेत आता.
माहेर कुठलं आहे?
पुण्याची गोरेगावला.
कोलबी देऊ ना शंभरची?
हम्म करे
कोलबी पण घेतोय आता शंभरची आम्ही.
त्याला लाव, मला हात धुवायचा आहे. हाताने
हे देऊ
मच्छी खायची आणि
कोळंबी घेतली आम्ही.
बस.
बस आवरच.
हे बघ, हे बघ,
आवरच
वा देवाला हाक मारायला लागला.
डोकी काढ फक्त. होय
एवढी घेतली आता मच्छी.
डोकी काढ, शेपटी नको, डोकी काढ.
आम्हाला सकाळी टाइमच नाही भेटत ना, त्यामुळे संध्याकाळी येतो. मागच्या वेळी पण संध्याकाळी चालतो.
हा बस डोकी काढ.
मागच्या वेळी तो आमच्यावर काका आलते ना, माहिती आहे ना, माझा काका आलता तो.
हम्म हो,
काका आले, काका बरोबर आपण सुरमई घेतली इथे.
हा
चांगली नाही ती.
चांगली झाली, त्यांना जाम आवड, रास आवडली, भारी वाटली.
हो, आज सुरमईला चिकार रेट होता.
जास्त रेट आहे का?
सुरमई पापलेट
आम्ही कोळंबी पण घेतले आणि काय घेतले
बोंबील आणि हलवा. हलवा मला आवडतो, अनिकेतला कोळंबी आवडते.
बोंबील आणि येस कोळंबी.
बोंबील नाही घेतले, कोळंबी घेतले.
मी नेहमी बोंबील आणि कोळंबीमध्ये कन्फ्यूज होतो मी.
A few moments later.
So finally घरी आलेलो आहे.
घरी आलो आणि मच्छी घेऊन आलोय. आता मच्छी मी साफ कशी करते ऍक्च्युली फ्राय करण्यासाठी कोळंबी. बेसिकली आपण सगळ्या सगळं काढतो कोळंबीचं, पण अनिकेतला सगळं काढलेली कोळंबी नाही आवडत. तो हे बघा डोकी मी काढून आणली आहे आणि ही शेपूट आपण ठेवणार आहे, पण शेपूट फक्त राहत नाही म्हणून हा एवढा पार्ट मी ठेवते आणि बाकीचा मी काढून टाकते.
ती मधली जी लाईन आहे ब्लॅकवाली ती काढायची.
ती पण काढते. डोकी मी काढून आणलेत. हे मधलं वालं काळं जे असतं ते पण काढायचं. आधी आधी पण वरचं काढून घेऊया. हे कुठे गेला
इथे मधलं जे आहे ते ब्लॅकवालं ते काढायचं.
शिदोरी? आणि हे इथेपर्यंतच काढते मी.
शिदोरी
म्हणजे पाय काढते आणि एवढी अशी शेपटी ही जी आहे ही ती मी ठेवते,
ती फ्रायला चांगली लागते फ्राय.
कारण ते अनिकेतला आवडतं आणि तसं ॲक्च्युली हॉटेलमध्ये मिळतं म्हणून त्याला ते आवडतं आणि त्याच्यामध्ये छान पण लागतं. सो आता सगळी हे एवढीच कोळंबी आहे, खाली हलवा आहे, तो कोळंबी साफ करते, मग हलवा आणि कोळंबी दोघांना मस्त मीठ मसाला लावून घेते आणि मग फ्राय करताना आता आपण भेटूया. मी जरा मच्छीचं डोक्याचं कालवण पण करणार आहे, साऊथ इंडियन स्टाईलवालं.
हो हो
हां तेच करते मी जनरली, साऊथ इंडियन स्टाईलवालाच आहे रस्सा.
चला आता मस्त होईल डायरेक्ट.
चल
आता फ्राय होताना बघूया मच्छी.
वा, कोकम टाकलंय, मसाला टाकलाय आणि मीठ टाकलंय आणि मस्त आता मॅरिनेट करून हे ठेवून देऊया.
चला आता मॅरिनेट करून डायरेक्ट फ्रायला येतील.
आता हे भिजत घालू द्या आणि आता थोडासा मी रस्सा करून घेते, भात घालून घेते, म्हणजे तोपर्यंत ते भिजेल आणि मग आपण बनवूया.
हां.
ग्रेव्हीसाठी मी लसूण, कांदा, कापलेलं खोबरं, लाल मिरच्या, धणे याची पेस्ट केली आहे मस्त. तर मंडळी तेल मस्त तापवायला ठेवलेलं आहे, कढीपत्ता जरा सगळा मसाला टाकून घेतलाय, जरा हलवूया आणि म्हणजे पाणी टाकायचं. याच्यामध्ये अजून काही एक्स्ट्रा टाकावं लागत नाही. आता मी पाणी ऍड करते, साधं पाणी ऍड करते आणि याच्यामध्ये काही एक्स्ट्रा टाकावं लागत नाही. ऑलरेडी आपण मसाल्यामध्ये सगळं वाटून घेतलंय. ह्याला जी चव येते ती चव येते मच्छीमुळे. तर मी पाणी ऍड केलंय. आता ह्याला बॉइल्स येतील, चांगले बॉइल्स घ्यायचे आणि आता आपण ऍड करणार आहे मच्छी. मच्छीला थोडंसं कोकम लागलेलं आहे म्हणून मी वरतून थोडंसं दोन चारच कोकम ऍड करेन, कोकमने थोडंसं खट्टा पण येईल आणि तिखट आपण मिरच्या टाकल्या त्याच्यामुळे तिखटपणा येईल. हे बघा, याला मी एकदा उकळी घेतली आहे, हे आता पाण्यासारखं दिसतंय मस्त. आता याच्यामध्ये आपण मच्छी ऍड करूया. एकदा उकळी घ्यायची आणि मग डोकीच फक्त ऍड केले दोन मी, कारण आम्ही ती खात नाही म्हणून डोक्याचं कालवण. वा, सुरमईचा एक नंबर बनतं. सुरमईसारख्या मच्छीचं कालवण हे एकच नंबर बनतं. आता ठीक आहे, आपल्याकडे हलवा होता तर हलवा सही. आणि आता ह्याला मंद आचेवरती सेम टाइमला आपण कोकम पण घालूया. एक, दोन आणि तीन, चार टाकूया मस्त. आता हे शिजून देऊया, मच्छीला चांगलं शिजून देऊया आतमध्ये. जास्त घट्ट होत असेल तर पाणी ऍड करू शकता, जास्त ढवळायचं नाही, नाहीतर या मच्छीचा तुकडा होईल. ढवळायचं इन the sense हलवायचं नाही. भात लावला आहे आणि मच्छीला तवा तापवायला ठेवला आहे. ओके, सो बॅटर रेडी आहे. आता आपण त्याच्यामध्ये मस्त मच्छी फ्राय करूया.
बघितलंच असेल, आज आम्ही केला आहे मच्छीचा बेत. सो हलवा, कोळंबी, कांदा, भाकरी आणि रस्सा, मच्छीचा रस्सा आणि सोलकढी.
रस्सा, सोलकढी इकडे आहे. ताट आलेलं आहे, माझं पण ताट रेडी, मी खायला सुरुवात केली.
सो चला मंडळी जेवूया. आणि तुम्ही काय केलंय घरी ते नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. हम्म मस्त.